चला, चला, पंढरपूर शहराचे नेते माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक संभाजीराजे शिंदे ज्यांच्यामुळे आपण सर्वजण एकत्र आलो ते लोकप्रिय नगरसेवक आमचे मार्गदर्शक प्रतापजी गंगेकर साहेब काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आमचे सहकारी नागीजी गंगेकर मेंबर आलेले माझ्यासमचे नगरसेवक आप्पा राजपूत या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जयश्रीताई गंगेकर रजनीताई शंकरजी पवार भारतीताई नागीजी गंगेकर अनुराधाताई वा चंद्रकांत वाडेकर सुनंदाई उमाटे शुभांगीताई फुलटे यासाठी उपस्थित असलेले शंकर काका पवार आमचे सहकारी मार्गदर्शक सुधीराबा भोसले मोहम्मदजी उस्ताद अमयजी पवार संतोषजी सरोगड अमरजी सूर्यवंशी संदीपजी शिंदे मदनदादा अमितजा उघडे महादेवजी सूर्यवंशी आदिजी भेंगारे बाबा पवार सर्व उपस्थित आणि आजच्या कार्यक्रमाचे संयोजक अक्षयजी गंगेकर सूरज गंगेकर अभिषेक गंगेकर विवेक गंगेकर सर्व त्यांचे सर्व सहकारी विचारपीठावर बसलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ समोर बसलेल्या माझ्या मायमाऊली तरुण सहकारी पत्रकार बन ज्या पद्धतीनं या पंढरपूर मध्ये लहानाच आपल्या सर्वांच्या समोर झालो खरे साहेब तुम्ही कराड नाक्याला राहत होता मी ह्याच गेलीत <laughs> <laughs> राहतो मी इथं कडवे गेली तर क्रिकेट खेळायला इथं असेल त्यामुळे इथं तर सगळ्याचीच माझी त्यामुळं तुम्ही रुळाच्या वर म्हणला खाली आपण आहे आपण त्यामुळं ही निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खरे असतील अभिजित पाटील असतील त्यांचं पीठ का आहे त्यांना का आम्ही चालत नाही तर फक्त आणि फक्त आम्ही प्रस्थापित नाही आम्ही बड्या बापाची पोरं नाही आमच्याकडले पैसे नाही ते आणि ही कालची पोरं येऊन आमच्या पुढे मिरवायला गेली हा वाघ त्यांच्यामध्ये हा द्वेष आमच्या बद्दल आहे आणि मग आम्ही कार्यकर्ते म्हणून फिरलेलो सायकलवर फिरत होतो ह्यांच्यात येत त्या ठिकाणी हे करणारी साधी कार्यकर्ते पोरं आणि ही आता आमच्या पुढे आमदार म्हणून येते आमच्या बाबच्या त्याचा असताना आम्हाला आमदार होता आला नाही ही पोरं कशी होणार याच्यामुळे त्यांचं मन खात म्हणून आम्हाला विरोध आहे आणि मग त्यांनी सांगल तोच कोर्ट दाखवल तोच ही जी काय प्रथा आहे ती बंद झाली आजची परिस्थिती होती आमच्यापेक्षा काकाला लय माहिती राजे तिथं गेलं की आधी उचरा परत पाया पुन्हा अजून आमच्याकडे राहायचे बघ खरे असो ना राम असो पोरस आमच्या खड्या भात टाकते जे आमदार झाल्या लक्षात येत नाही आम्ही रस्त्यावर जातोय त्यांचं हा फुटावर न कोरोना पासून आता सॅनिटायझर वापरला लागलो आपण की किती वेळ चालू वापरते ती वा माणसं या लढ तरी माणसं त्यांच्या माग का तर राजेबाऊ खाऱ्यासारखे आमच्यासारखे चळवळीचे राजे त्या ठिकाणी नेतृत्व करायला नव्हती म्हणून यांचा आजपर्यंत भाग आज भारत नाना वालके साहेबांनी त्या ठिकाणी टक्कर दिली त्यांना त्या सत्तेपासून बाजूला ठेवलं आणि मग नानांच्या नंतर झालेली पोकळी त्या ठिकाणी भरून निघणार नाही अशा पद्धतीच्या वल्गना करत असताना आज एक नाही तर दोन आमदार त्या ठिकाणी आम्ही ती पोकळी भरून काढतोय आणि ती भोपली भरत काढत असताना ज्या पद्धतीचा काही मागच्या काळामध्ये गंगेकार परिवारास नाह त्रास झाला त्याची कारणच आहेत की माणसं संपली पाहिजे ती माणसं अडकली पाहिजे यांच्यामध्ये त्या ठिकाणी घर प्रपंच उद्वत झाले पाहिजे आणि तर ती आपल्या दारात घेतली आणि मुद्रा करतील आणि म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं त्या ठिकाणी अडचणीत आणायचं काम केलं जातं परवाचा एक विषय म्हणून सांगतो त्या ठिकाणी आम्हाला एका पट्ट्याने सांगितलं आम्ही आपलं पत्रकार साहेब फोन केला अधिकाऱ्याला की अशी अशी माहिती पाहिजे जसं राजूभाऊने फोन पत्र दिलं आपला फोन केला अमुक अमुक माहिती पाहिजे मग ते पिल्लू त्यांचं होतं त्याला विचारलं तर द्यायची नाही मी दोन हजार सोळाचा जी आर ओढला आणि त्याला पाठवला आणि त्यानुसार आता प्रकार एका मतदारसंघात पत्रकार बांधवांसाठी एका तालुक्यामध्ये एक पेक्षा जास्त भाऊ मतदारसंघ असतील ज्या मतदारसंघाच जास्त मतदान आहे तो त्या तालुक्याच्या सर्व कमिटीचा अध्यक्ष <laughs> असतो त्यामुळे नियमानं आळबी बळवी बेचारी गावाचं मतदान जास्त असल्यामुळं त्यांना नको तीच मी पुढालो असून <laughs> आणि मग म्हणलं आता असं नाही तर भाऊ आपण जो जण उद्याच्या एकवीस तारखेला पंचायत समिती आपली आम सभा ठेवली मी अध्यक्ष आहे राजभाऊ सह अध्यक्ष आहे त्यांचा दृढास करतो आम्ही आणि मग सगळे अधिकारी अशी लाईनी उभा करतो आणि कुणाचं काय कसं चाललंय कोण चा कुणाचं ऐकतंय ही बी आपण दोघ मिळून बघू आणि त्या त्याला आपण सगळेजण या आणि दादा आवडजून उपस्थित राहावा त्याच कारण आहे प्राजेत्र असणार काका असणार त्या मागच्या पंधरा वर्षात प्रथा पत्रकार साहेब बंद की ना आमसभेची भाऊ मी सांगितलं मला आमसभा पहिली लागली पाहिजे आम्ही दोघांनी ठरवलं आणि आमसभा लावायचा निर्णय घेतला काका माड्याची काय झाले नारा नावानीच तिकडे त्यामुळं तिकडं आपल्यावर जास्त असल्यामुळे तिकडे मी मी आधीच आहे त्यामुळं सतराला तिकडची एकवीस ला तिकडची आणि काय काय करते ती बघितलं की आम्ही दोघं तीन तारखेपासून अधिवेशनाला पायऱ्यावर जायचं काय केलं आम्ही दोघं दोन हातात बोर्ड घेऊन बसणार आणि आम्ही म्हणणार आमच्या पंढरपूरची पडळी होऊन घेऊ नका त्यामुळं या पंढरपूर मध्ये लहानाचं मोठं झालं त्या गल्लीत खेळलोय त्या सगळ्या भागाचा त्या ठिकाणी जरी माड्याचा आमदार भाऊ मोहळचे आमदार झाले असले तरी लहानाचा मोठा तुमच्यामध्ये राहिल्या बैठक त्या ठिकाणी तुमच्याशी जो जिवाळा तुमच्याशी जो आपुलकी आहे ती आपुलकी आयुष्यभर टिकवण्यासाठी माझ्या शहरातल्या सामान्य जनतेला आज जो काही हा त्रास होतो छोट्या छोट्या गोष्टीसाठी नको त्याच्या जा दारात जावं लागते त्या सगळे त्रास सहन करायची आज आता वेळ बंद करून उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाऊ माड्याला निवडणूक जिंकली माड्याचं उडकून आकलोजला जाऊन पुन्हा पंढरपुरात येऊन रात्री छत्रपती शिवाजी चौकात सांगून आलोय हाय पटे आम्ही म्हणून त्या ठिकाणी त्या दिवशी जाहीर केलं त्याच कारण असं होत या लोकांनी आतापर्यंत आम्हाला सगळ्याला त्या ठिकाणी ग्रहित धरलं समोरचे नेते मंडळी काही कामाचे नाही असं सांगितलं जायचं आज कामाच्या बाबतीत असेल विकासाच्या मुद्द्यावर असेल भाऊ तुम्ही मी पत्र घेऊ तीन मार्चला जर यांनी सगळ्या आपल्याला माहिती नाही दिली तर आम्ही दोघं पायऱ्यावर बसतो आणि नगरपालिकेचे सगळे सगळे मुद्दे त्या ठिकाणी आम्ही घेऊन बसतो नगरपालिका उद्याची त्या ठिकाणी खारे साहेबांचा मलाशी सांगितल्याप्रमाणे आता एक दाढीवाला आहे आणि डोक्यावर एक हात दाढीवालाच आहे <laughs> त्यामुळं कुठलीच काळजी नाही आणि खातं नगर विकास आहे त्यामुळे लाडका आमदार हा दोन्ही माहिती आणि महाविकास आघाडीचा असल्यामुळं आम्हाला पण त्यांच्या पटाला धरून कुठं कुठे नेहतील त्या दिवशी आमचं असं झालं आम्ही दुपै या ठिकाणी भेटायला गेलो कडी आत त्यांनी बघितलं की चला त्यांच्या समोर बसवलं तर त्यांना बोलू दिलं नाही त्यांना काय आणि त्याला आत थांबू दिलं नाही त्यांना बघूनच माघारी आणि आता तर सांगते लंगोट लावला पैलवान कसा आमचा त्यामुळं राईभाऊ खरे साहेबांचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल महाविकास आघाडी असेल जसं भाऊ मी सांगितलं की उर्वरित सगळी विरोधकाची मोठ बांधून पक्षपाती बाजूला ठेवून गट तट बाजूला ठेवून आघाडी करून उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये ही कालची निवडणूक आमच्या दोघांची झाली पण आमच्यासाठी जनरात्रीचा दिवस केला ज्याला आमच्यासाठी त्या ठिकाणी वाईटपणा घेतलाय ज्याला चार चार महिने झोपला नाही ज्याला त्या ठिकाणी रात्रीचा दिवस केलाय अनिल दादासाठी जी आबदली ती ह्या प्रत्येक माणसाला न्याय ही निवडणूक आहे यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही मगाशी अशी भाऊनी बोलताना सांगितलं दादा कारखाना आहेत माझ्यावर कारखाना मा का आहे तरी आमचा हात तर तर कापतोय भाऊकडे काय नसताना कसा आहे बाळा त्यामुळे भाऊच्या नेतृत्वाखाली <laughs> त्या ठिकाणी नगरपालिकेला अपघात दोघांनी मिळून इतक्या कुणाला काय कर करू देणार असतात त्यामुळं सत्राची जबाबदारी आम्ही दोघे आलो तिकडून आहेत त्यामुळं सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी नगरपालिका असेल मोहळची पंचायत समी जिल्हा परिषद माडेची जी, तिकडं पंढरपूरची त्या ठिकाणी आपला मेळ झाला नारायणाबाद तिकडा इथे तर जिल्ह्यातलं कोणताही निर्णय आपल्याला विचारल्याशिवाय घेऊच शकणार नाही आणि वर आपल्याकडे बोनसात त्याच्यामुळं आपल्याला कोणताही विषय त्या ठिकाणी आपल्याला विश्वासात घेतल्याशिवाय करता येणार नाही आणि आपण त्या ठिकाणी उद्या विकासाच्या दृष्टीने पंढरपूरच्या आज रस्त्याची अवस्था काय एकाच रस्त्यावर तीन तीन वेळा कॉन्ट्रॅक्ट झाले त्या कॉन्ट्रॅक्टची अवस्था काय रस्त्याची परिस्थिती काय पाण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी प्रत्येक वेळी निधी येतोय आता देखील दीडशे कोटी निधी आलाय परंतु पाहण्याच्या बाबतीत आज मायांचे काय हाल होत आहेत आज आपल्याला ज्या आवश्यक असणाऱ्या गोष्टी त्या ठिकाणी होत आहेत का पंढरपूरच्या रोजगार निर्मितीसाठी कधी विचार झालाय का आज राजेभाऊ खरे साहेब आणि आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एमआयडीसी दोन हजार एकराची मेंढापूरला करतोय राजा खऱ्यांचं रोपळा तिकडून आहे जन्मगाव माझं देगाव इकडून आहे पंढरपूर तालुका आहे सगळ्या पंढरपूर तालुक्याचं चाळीस वर्षाचं स्वप्न माझ्या सामान्य पोराला रोजगार निर्मिती झाली पाहिजे दोन हजार एकरांची एमआयडीशी आम्ही करतोय आणि ही एमआयडीसी झाल्यानंतर तुमच्यातला सामान्य पोरगा त्या ठिकाणी कामाला लागणार आहे त्याला पंढरपूर पासन पाच किलोमीटर दहा किलोमीटर वरती रोजगार मिळणार आहे पंढरपूरमध्ये आज आपल्याला तीर्थक्षेत्राच्या बाबतीमध्ये काम करत असताना आज उजनी धारणावरती दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झालेत आपल्याला त्या ठिकाणी पर्यटन स्थळ डेव्हलप होणार आहे त्या माध्यमातून पंढरपूरला येणारा ओघ वाढवायचा आहे पुढच्या काळामध्ये पंढरपूरची कनेक्टिव्हिटी वाढते आहे आज आपल्याला पेंपुरी पंढरपूर रस्ता त्या ठिकाणी फोरलेन साठी रस्ता मंजूर झालाय त्यामुळे पुढच्या काळामध्ये तिकडून येणारा रस्ता देखील फोरलेन झाल्यानंतर अधिकीची वाहतूक वाढणार आहे पंढरपूरचा रोड आपल्याला त्या ठिकाणी जड वाहतूक आपल्या पंढरपूरची आपल्याला कमी करण्यासाठी अपूर्ण रोड पूर्ण करायचा आहे पंढरपूर शहरात असणाऱ्या सर्व कामाबरोबर आपल्याला एक मोठा अडचणीचा विषय आहे पंढरपूर शहराच्या म्हणजे रेल्वे फाटाच्या वरच्या बाजूला बहु एक विषय महत्वाचा तो काय आहे तर आपल्या वरच्या बाजूला नगरपालिकेचा टॅक्स द्यावा आणि आज सुधीर आभानी तो विषय सांगला नगरपालिकेच्या वर टॅक्स द्यावा लागतो आणि शेतीचा सारा पण घ्यावा लागतो एकदा ते नगरपालिकेच्या आधीत आल्यावर शेती द्यायचा असतो परंतु दुहेरी टॅक्स आज त्या लोकांना द्यावा लागतो मग कित्येक वर्ष झालं त्या ठिकाणी भाऊ याला न्याय का देऊ नाही चाळीस वर्ष हद्दवाढ करत असताना हा प्रश्न का निकाली लावला नाही का तर लोकांचा रक्तपेक्षी यांना सवय लागली आहे डबल टॅक्स गेला पाहिजे माणूस अडचणी आला पाहिजे त्यांना टॅक्स भरला नाही की गपचूप त्याच्यावर जप्ती काढायची आणि गपचूप जागा लाटायच्या अशी जा, ला जे प्रकार घडतायत ह्या पद्धतीनं त्याच्यासाठी आपल्याला हे सगळे बदल करायचे आहेत आणि मग पंढरपूर नगर परिषद नगरपालिकेच्या बाबतीमध्ये आपल्याला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी पुढच्या काळामध्ये करायच्या का असतील आपल्याला आज एक तर बाद चालू आहे बाबा पंढरपुरात आमच्या मायामालीला जायचंय कुठं फिरायला थोडंफार म्हणलं तर शक्य आहे का आज आपल्या इथं सुविधा आहेत का आपल्या इथं आपल्या परिसरामध्ये आज नाविन्य पूर्ण म्हणून आपल्याला काय करता आलं का आज आपल्या इथं तीर्थक्षेत्र म्हणून मोठा निधी येऊ शकतो तीर्थक्षेत्राचा निधी आल्याला आज कुठं जातोय आपल्याला कळतोय का आज आपल्या इथं नाना नानी पार्क असेल ज्यू पार्क असेल प्राणी संग्रहालय असेल आपल्याला पार्क असेल आपल्याला बोटिंग त्या आपल्या असेल अशा विविध गोष्टी केल्या तर मध्ये अजून आधी लोकांना मनोरंजना उद्योग व्यवसायाच्या दृष्टीनं आज आपल्याला कितीतरी गोष्टी करता येतील परंतु या करत नाहीत आणि त्यामुळं हा बदल करायचा आहे अभिजित पाटलाला किंवा राजाभाऊ खरेंना नगरपालिकेमध्ये इंटरेस्ट नाही आम्ही आता आमदार झाले परंतु इथली लोक सामान्य लोकांची पिळवणूक करतायत पिळवणूक रोखण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला भाग घ्यायचा आहे आम्हाला आता नगरसेवक व्हायचं नाही आम्हाला दोघाला आता नगराध्यक्ष व्हायचं नाही आता तुम्हाला नगरसेवक नगराध्यक्ष करायचंय म्हणून या निवडणुकीत आम्ही भाग घेतोय आणि ह्यांना मात्र ह्यांच्या ताटाखालचं मांजर असणारा माणूस करायचा आहे आम्हाला स्वतंत्र विचाराचा बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीला मांडणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जपणाऱ्या माणसाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहून पुढच्या काळामध्ये या पंढरपूरचं तीर्थक्षेत्र या महाराष्ट्रामध्ये एका बाजूला शिर्डी एक से से शिर्डी महाराष्ट्रात किती आणि योग्य अठ्ठावीस विठ्ठल उभा तरी देखील शिर्डी मागणं पुढे गेले आणि आज आपण त्या ठिकाणी जागेवर आहोत आज तिरुपती आपण बघितलं तिरुपती बालाजी हा चित्तौर जिल्हा होता उभा साहेब आज त्या आज सरकारने निर्णय काय घेतला चित्तोड जिल्हा असताना तिरुपती बालाजीला जिल्हा केला मी विधानसभेमध्ये खाने साहेबांच्या साक्षीनं आम्ही मागणी केली की पंढरपूर जिल्हा झाला पाहिजे आम्ही सगळेजण त्या ठिकाणी जिल्हा करण्यासाठी प्रयत्नशील आहोत आम्ही सगळे पाच आमदार जाऊन मिळणार आहे भेटणार आहे आणि मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की पंढरपूरला जिल्हा करा <laughs> तो जिल्हा पंढरपूर झाला तर भविष्य काळामध्ये या पंढरपूरला येणारे सगळे अधिकारी सगळे जिल्ह्याच्या रँक्स लोक बसतील पण जर तुला आरटीओ ऑफिस झालं पाहिजे आज आम्हाला सोलापूरला आरटीओ ऑफिसला जावं लागतं कावं आपल्याला सोलापूरला आज आपलं जिल्ह्याच्या पर्जा असतात आपल्याला जिल्हा असेल तर इथ आरटीओ ऑफिस चालवायचं आहे आरटीओ ऑफिस झालं तर इथं आरटीओ चे एजंट त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल आपल्या गाड्याला सोलापूरला जायचं डिझेल वाचल हॅंपाटे वाचतील आमच्या रिक्षावाल्याला त्या ठिकाणी पासिंगला सोलापूरला जावं लागतंय पंढरपूर आरटीओ ऑफिस करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील आणि मग पंढरपूरच्या विकासासाठी नेमकं आम्हाला काय करायचंय हे विजन आम्ही घेऊन उद्याच्या निवडणुकीत उतरूया आम्हाला त्यांच्यासारखं त्या ठिकाणी आम्हाला खाली मुंडी घालून मत टाकू नका आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला विजन मांडू आमच्या विजनच्या वरती आमचे नगरसेवक असतील आमचे नगराध्यक्षाची माणसं असतील जी उमेदवार असतील ती त्या ठिकाणी चारित्र्य संपन्न असतील त्या ठिकाणी ती लोक कुणालाही करणारी नसतील ना, त्यांच्यासारखं त्या ठिकाणी कुणाचं वडबडणारी नसतील ती सामान्य पोरं उद्या निवडणुकीमध्ये उभा राहतील आणि हा परिवर्तनाचा जो अजेंडा आहे परिवर्तनाचा जो यलगार पुकारलाय तो खाने साहेबांनी मी त्या ठिकाणी उद्याच्या नगरपालिकेमध्ये आम्ही परिवर्तन करून दाखवूया मी गंगेकर परिवाराला त्या ठिकाणी लक्ष लक्ष शुभेच्छा देतो की गंगेकर परिवाराला त्या ठिकाणी एवढ्या त्रासात अन्यायातनं त्या ठिकाणी आज खंबीरपणे उभा राहिले आणि ते खंबीरपणे उभा राहत असताना आज त्यांच्या माग ताकद नव्हती परंतु आता साहेबांची ताकद माझी ताकद दोघांची ताकद त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी असल्यामुळं त्यांच्या केसाला हे धक्का लागणार नाही म्हणजे आम्ही काळजी घेऊ आणि त्या ठिकाणी आम्ही दोघही कोणताही विषय असेल त्या ठिकाणी साहेब गोपालपूरला राहते मी स्वायत्त राहतोय त्यामुळं काही असलं आम्ही पंढरपूर असो मंगळवेळा असो माडा असो करमाळा असो मोहळ असो त्यांनी सांग उत्तर सोलापूर असो कुठलंही कुणाचंही काम द्या त्या ठिकाणी आम्ही कुणालाच नाही म्हणत नाही कारण आहे त्याचं की आम्ही सामान्य घरातली सामान्य पोर आहे आम्हाला त्या ठिकाणी चटके बसले आम्ही सायकलवर फिरलोय आम्ही शिखर लावले आम्ही त्या ठिकाणी प्रचार केलाय आम्ही सतरंज उचलल्या सतरंज उचलणार नाहीत आम्ही कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी आम्हाला व्यथा माहिती आहे त्यामुळं कार्यकर्त्यालाच कळती आम्ही नेते माहिती काका आम्ही कार्यकर्ते आहोत आम्ही कार्यकर्ते म्हणून उद्याच्या निवडणुकीत देखील वेळ पडली तर खाणे साहेबांना आम्ही लोक सतरंजी टाकू नगरपालिका मात्र आम्ही आमच्याशिवाय त्या ठिकाणी कष्ट बसणार नाही एवढेच या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं मला यायला थोडा उशीर झाला आम्हाला धोकाला त्या ठिकाणी सन्मान सत्कार केला आम्हाला आम्हाला त्या त्या ठिकाणी ठिकाणी दिली आणि ज्यांच्यावर बोला आदेश मान्य करून आम्ही त्या ठिकाणी राहिलेली समज देखील त्या ठिकाणी काढली आणि ही संधी गंगेकर परिवारानं त्या ठिकाणी अनिल नगर परिसरानं त्या ठिकाणी सुरुवात पंढरपूरच्या नगरपालिकेच्या प्रचाराचा नारळ फोडून केली आज ठिकाणी नवशक्ती आई अंबाबाईच्या ही सुरुवात झाली आहे आणि सुरुवात उद्याच्या यशात रूपांतरित होईल आणि तुमच्या मनात असलेलं सुंदर पंढरपूर स्वच्छ पंढरपूर माझ्या पंढरपूरला आपलं पंढरपूर निसर्गरम्य पंढरपूर आपल्याला हिरवं पंढरपूर आपल्याला ज्या ज्या मनात संकल्प आहे त्या पंढरपूर मध्ये करण्यासाठी खरे साहेब असतील आम्ही असेल दादा असेल नागेश काका कसं ठरलंय हो खरे <laughs> साहेब काकाच <laughs> त्यामुळं सगळ्याचा वेळ घालायचा खरेसाहेबागड आणि राहिलेलं पोळा करायचं दोघांनी मिळून त्यामुळं सगळी मिळून तीच करून दाखव शंभर टक्के सोडून घेत आलो आता अजून करायचंय आता तुमच्यामुळे रेल्वे गेली ते गाडीत बसून घ्यायला आमचं असत नाही वाचतय आम्ही आपलं गप्पा मारत जातो हसत खेळत येतो आणि नगरपालिकेत आज साहेब असतील मी असं तुम्हाला सांगतो आम्ही माड्याचे मोहोळचे आमदार आहे पण विधानसभेत आम्ही पंढरपूरचा नेमक बोलू आमचं <classic> सगळ्याची कर्मभूमी जन्मभूमी ही पंढरपूर आहे आणि या पंढरपुरातली जी दहशत आहे ही जी गेली आहे ही पंढरपुरातली दडपशाही आता उद्याच्या विधानसभेनंतर आता आपल्याला नगरपालिकेमधन संपवायची आहे या मतदार आज सामान्य लोकांच्या सोबत सामान्य कार्यकर्त्याच्या सोबत आहे तो आमच्या सोबत राहील अशी मला खात्री बाळगतो मला या कार्यक्रमाला बोलवलं मान सन्मान केला आपल्यामध्ये स्वामी लोक